श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता दोन हजार सव्वीस मध्ये सर्वात पहिला सण जो असतो तो आपला मकर संक्रांती. तर मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांती कशावर बसलेली आहे, त्याचबरोबर मकर संक्रांतीचे आगमन कशावर होणार आहे, वाहन आणि वस्त्र कोणते आहे, कोणत्या दिशेने जात आहे, पुण्यकाळ, शुभ मुहूर्त, दान, त्याचबरोबर मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, मकर संक्रांतीचे फल, पुण्यकाळ, कोणकोणती दाने आपल्याला द्यायची आहेत, वर्ज्य कामे, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नव्या वर्षांची सुरुवात झाली की आपल्या मराठी सणांना ही सुरुवात होते आणि त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजेच मकर संक्रांत. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा जी आहे ते बदलवतो. तो उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून या काळाला उत्तरायण सुद्धा म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करणं, गमन करणं. असा बारा संक्रांत असतात, परंतु आपण एकच संक्रांत मानतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य अनेक पटीने परत देतो असे मानतात. त्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाल संक्रांतीच्या पूर्वी आणि नंतर सोळा घटिकांपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी क्रिंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. या दिवसानंतर सूर्य उत्तरेकडे सरकू लागतो आणि दिवस जो आहे तो थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे. आर्य लोक उत्तर ध्रुवाकडे राहत होते त्यावेळेचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो. भोगी, संक्रांत आणि दुसऱ्या दिवशी क्रिंक्रांत. हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची पद्धत आहे. सूर्य हा तुला राशीत आला की त्याचा प्रभाव कमी होतो म्हणून थंडी पडत असते. सूर्य मेष राशीत आला की त्याचा प्रभाव वाढतो म्हणून उष्ण तापमान असते. मिथुन राशी ही कोरडी राशी आहे. सूर्य कर्केत गेला की पाऊस पडतो, कन्येत गेला की पाऊस संपतो. दिवसभर उकाडा आणि रात्री थंडी अशी स्थिती असते. त्यालाच आपण ऑक्टोबर हीट म्हणतो. सूर्य मकर राशीत गेला की त्याच्या किरणांचा बदल होत असतो. मकर संक्रांतीच्या वेळेस किरणे लंबरूपाने पडायला लागतात. हा सण रथसप्तमीपर्यंत आपण साजरा करत असतो. रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा समारंभ होत असतो. तर बघा, यंदा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संक्रांत आपल्याला साजरी करायची आहे.
संक्रांतीचा पुण्यकाल हा बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तपर्यंत आहे. संक्रांतीचे फल हे बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शके एकोणावीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहेत. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर संक्रांत होत असल्याने या संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. या संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, पायस भक्षण करीत आहे आणि मोती अलंकार धारण केले आहे. संक्रांती जातीने सर्प आहे. तिचे वार नाव आणि नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. सामुदाय मुहूर्त तीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान आहे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गुळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा हे सर्व काही आपण दान करू शकतात. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे असतात. दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामाविषयक सेवन ही कामे करू नये. संक्रांत या सणाच्या आदल्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारीला भोगी हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी या जेवणाचा बेत असतो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची पद्धत आहे. ते म्हणजेच मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, वांगी या सर्वांचे मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खात असतात. बाजरी ही उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची आणि सूर्याची पूजा करून हा पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची सुद्धा परंपरा आहे. भोगी देणे म्हणजेच काय, तर भोगीच्या दिवशी हे सर्व पदार्थ आपण सुवासिनींना जेवणासाठी बोलवायचे असतं. जर शक्य नसेल तर हे सर्व पदार्थ त्यांच्या घरी शिदा म्हणून पोहोचवायचे असतात. यालाच भोगी देणे असे म्हणतात.
तसेच दुसरं असतं ते संक्रांत असते आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी क्रिंक्रांत म्हणून साजरी करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी क्रिंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जातापासून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस क्रिंक्रांत म्हणून पाळला जातो. हा दिवस करिदिन म्हणून सुद्धा दाखवला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी काय करावे? तर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय होताच अंघोळ करून सूर्याला अर्घ द्यावा. शक्य असल्यास पवित्र नदीत किंवा जवळच्या नदीवर जाऊन अंघोळ करावी. शक्य नसल्यास घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. नंतर घरातल्या देवांची पूजा करावी. सूर्यदेवाला नमस्कार करावा. गायत्री मंत्राचं जप करावं. किमान एकशे आठ वेळा गायत्री मंत्र म्हणू शकतात. ओळखीतल्यांना, नातेवाईकांना तिळांचे लाडू किंवा तिळाच्या वड्या, तिळाचे जे काही पदार्थ असतील ते वाटप करावा. अशा प्रकारे आपल्याला मकर संक्रांती कशावर बसलेली आहे, कोणता रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे, कोणती दाने आपल्याला करायची आहे, ही बरीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.